सुरेश हसापूरे यांची काँग्रेस आणि शिंदे परिवारावरील निष्ठा कामाला येणार का? जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे हे आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने मतदारसंघात तयारी सुरू केली असून आपल्या समर्थकांसह विविध गावातील प्रमुख कार्यकर्त्यांकडून कानोसा घेत आहेत. मात्र आपली सारी निष्ठा ही माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि विद्यमान खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर ठेवून आहेत. यंदा ही निष्ठा कामाला येणार आहे की नाही हे आगामी काळ ठरवणार आहे. निंबर्गी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदापासून आणि युवक काँग्रेसचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसपासून राजकारणात सक्रिय झाले आहेत. कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी आपली राजकीय वाटचाल सुरू केली. त्यांनी दुसऱ्यांदा ग्रामपंचायत निवडणूक लढवलेली नाही. मोहिते पाटील यांनी त्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेवरच थेट काम करण्यासाठी वाव दिला. बाजार समितीत आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्गात त्यांना पहिल्यांदा संधी मिळाली. तेथेही त्यांनी विरोधकांशी न्यायालयीन लढाई लढावी लागली. याच बाजार समितीत उपाध्यक्ष होण्याचा मानही मिळाला. हसापुरे यांना प्रत्येक ठिकाणी संघर्षच करावा लागलेला आहे. जिल्हा परिषद निवडणूकसुद्धा लढवली. ही निवडणूक एक हाती जिंकल्याचे जिल्ह्यानेही पाहिले आहे. तेथेही त्यांना सभापतीपदाने हुलकावणी दिली. त्यांना जवळच्याच लोकांशीच लढावं लागलं आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर निष्ठा ठेवून काँग्रेसचे काम करत आहेत. गत लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी आपल्या कौशल्याने खासदार शिंदे यांचे मतदारसंघातील यंत्रणा हलवलेली आहे. तसेच अन्य पक्षातील त्यांच्या मित्रांनाही पडद्यामागून काँग्रेसचे काम करण्यास भाग पाडलेले आहेत. हेही माजी मंत्री शिंदे आणि खासदार शिंदे या पिता-पुत्रींनी जवळून पाहिलेलं आहे. निवडणुकीनंतर सुद्धा त्यांनी शिंदे घराण्याशी जवळीकता ठेवलेलीच आहे. यंदा आपल्या निष्ठेचे फळ मिळेल ही आशा हसापुरे यांना वाटत आहे. काहीही झालं तरी देखील शिंदे घराण्याशी असलेल्या संबंधात बाधा येऊ देणार नसल्याचेही ते खासगीत देखील स्पष्टपणे बोलताना दिसतात. हसापुरे यांचे समर्थक सध्या निवडणुकीच्या कामाला लागलेले असून तसेच हसापुरे हे स्वतःसुद्धा निवडणुकीचा अंदाज घेताना दिसत आहेत. ग्रामीण भागातील अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि विकास सोसायट्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्षांसह पदाधिकारी यांच्याशी देखील संवाद साधत आहेत. निवडणुकीचा निर्णय घेतल्यास काय होईल याचाही अंदाज घेताना दिसत आहेत. आपल्या समर्थकांसह अन्य प्रमुख लोकांशी हितगुज साधत आहेत. अन्य पक्षातील हितसंबंधात असलेले कार्यकर्ते यांना तुम्ही तयारी करा असेही सांगत असल्याचे त्यांचे समर्थक सांगताना दिसत आहेत.
बँकेचे संचालक, बाजार समिती, जिल्हा परिषद आणि दूध संघाचे संचालक अशा विविध पदावर काम करत असताना लोकांचे फायदा कसा होईल याकडे कटाक्षाने पाहिलेले आहे. ही त्यांची जमेची बाजू आहे. शिवाय जिल्हा बँकेचे त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर नेण्याचा प्रयत्न केला, याचा अनुभव तालुक्याने घेतला आहे. सर्वच जाती धर्मातील लोकांशी सलोख्याचे संबंध असल्याने त्यांना ही निवडणूक सोपी वाटत आहे. जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. यामुळेच आजही ते अनेकांची कामे करत आहेत. महसूल, पोलीस आणि जिल्हा परिषद या माध्यमातूनही ते लोकांसंपर्कात आहेत. याच कामाच्या जोरावर यंदाच्या विधानसभेची लढाई लढण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत. पण त्यांच्या निष्ठेची कदर काँग्रेस पक्षश्रेष्ठी घेतील का, हे येणारा काळच ठरवणार आहे.